आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची मतमोजणी ही आता एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. आज ज्या नगरपालिका पंचायतींमध्ये निवडणूक होतीये, मतदान होतंय, त्यांचीही मतमोजणी आता उद्या नव्हे तर एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. तर ज्या चोवीस नगरपालिकांमध्ये वीस डिसेंबरला मतदान होतंय त्यांचीही मतमोजणी आता एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. जर उद्या उद्या मतमोजणी झाली असती तर त्याचा प्रभाव हा पुढच्या निवडणुकीमध्ये अर्थात वीस तारखेच्या निवडणुकीत राहिला असता. म्हणूनच उद्या न घेता एकवीसला मतमोजणी घ्यावी अशी याचिका दाखल झाली होती.
आपल्यासोबत पराग ढोबळे जोडले गेलेत. पराग, अधिक माहिती देत आहेत.
नक्कीच ज्या पद्धतीने सुनावणी झालेली आहे त्यामध्ये प्राथमिक माहिती अशी अजून ऑर्डर कॉपी यायची आहे, मात्र सुनावणी दरम्यान सांगण्यात आले का या निकालाचा जो आता जर निकाल दिला तर त्याचा परिणाम जो आहे तो पडू शकतो. त्यामुळे याची जे सुनावणी जे आहे एकवीस तारखेलाच जो आहे तो पूर्ण निकाल जाहीर करावा असं निरीक्षण जे आहे ते न्यायालयाने नोंदवलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भातली पुढील सुनावणी जी आहे ती दहा तारखेला घेतली जाणार असल्याचं सुद्धा सांगितलं. याबरोबरच राज्य निवडणूक आयोग आणि राज्य शासनाला सुद्धा नोटीस बजावण्यात आलेले आहे. या दरम्यान कुठलेही एक्झिट पोल घेऊ नये असं सुद्धा निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही निकालावर परिणाम होऊ नये असं सुद्धा न्यायालयाचं निरीक्षण आहे.
आणखी काय काय सूचना कोर्टानं केलेल्या आहेत पराग?
सध्या जी माहिती मिळते आहे या सगळ्या निवडणुकीमध्ये आता त्या निकालाचा परिणाम जो आहे तो होऊ शकतो, त्यामुळे या संपूर्ण निकाल प्रक्रिया पूर्ण पडावी, त्यामुळे ज्या उर्वरित ठिकाणी जिथं मतदान होणार आहे ते सुद्धा पूर्ण व्हावं आणि त्यानंतरच या सगळ्याची जर आहे निकाल बाहेर यावा, जेणेकरून कुठलाही परिणाम होऊ नये असं निरीक्षण न्यायालयाचं होतं. त्यामुळे न्याय मिळणार नाही जर आताच निकाल दिला तर, त्यामुळे या सगळ्या संदर्भातला जो आहे तो एकवीस तारखेलाच निकाल जाहीर करावा आणि एक्झिट पोल वगैरे सुद्धा जर आले आणि कुठलाही कोणी विजयी झाला हे जाहीर झालं तर त्याचा परिणाम निकालावर पडू शकतो असं सुद्धा नोंद निरीक्षण जे आहे ते न्यायालयाने घेतलं आहे. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने जे आहे एकवीस तारखेला निकाल द्यावा असं प्राथमिक जे आहे ती माहिती पुढे येत आहे. ऑर्डर कॉपी अजून येणे बाकी आहे, त्यामुळे न्यायालयाने सविस्तरपणे यामध्ये काय काय निरीक्षण नोंदवलं ते थोड्या वेळानं स्पष्ट होईल.
पराग, आणखी एक ढोबळमानाने माहिती हवी होती, ती म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने सगळा सावळा गोंधळ घातलाय त्यावरून कोर्टानं काही खडे बोल सुनावलेत का निवडणूक आयोगाला?
अद्याप तरी खरे बोल सुनावलेले नाहीये, मात्र न्यायालयाने नोटीस बजावून राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला सुद्धा उत्तर जे आहे ते मागवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या निकालाचा परिणाम जो आहे तो निकाल यांच्याकडून उत्तर सादर केल्यावर काय होणार आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यानंतर कुठेतरी खरे बोल जे आहे ते सुनावल्या जाऊ शकते याची माहिती सुद्धा येते आहे.
अगदी बरोबर पराग, ऑर्डर कॉपी तुमच्या हातात यायची पण तरी तुम धन्यवाद तुम्हाला संपूर्ण माहितीसाठी. तर आताची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी ही आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. तर या संदर्भात कोर्टानं मोठा हा निर्णय देत असतानाच राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला नोटीसही बजावलेली आहे. सर्व नगरपालिकांचा निकाल एकवीस डिसेंबर रोजीच आता जाहीर होणार आहे. मतमोजणी ही एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. मात्र त्याआधी आजच्या या मत मतदानानंतर एक्झिट पोल घेऊ नये, कुठलेही एक्झिट पोल बाहेर येऊ नयेत असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. आणि निरीक्षण नोंदवत असतानाच राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला नोटीसही बजावलेली आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे हायकोर्टानं ना हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय दिलेला आहे. एकवीस डिसेंबरलाच आता सगळ्या महापालिका सगळ्या नगरपालिकांच्या मतमोजणी होणार आहे. उद्या होणारी मतमोजणी सुद्धा आता एकवीस डिसेंबरलाच घेण्याचं हायकोर्टानं सांगितलं आहे. काही वेळापूर्वीच सुनावणीला सुरुवात झाली आणि त्यानंतर वीस डिसेंबरलाच आता सगळे एक्झिट पोल घेता येतील असं कोर्टानं सांगितलेलं आहे.
खरं तर काही तांत्रिक कारणामुळे काही प्रभागातल्या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या आणि त्या निवडणुका वीस तारखेला होणार होत्या आणि त्यांची मोजणी एकवीसला होणार होती. मात्र आता आजच्या निवडणुका आणि वीसच्या निवडणुका दोन्हीची मोजणी एकवीस तारखेलाच होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.